हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज ना शौर्याचं बर्थडे आहे, म्हणून सकाळ सकाळी बघा 7 वाजताच मी आणि शौर्य दोघंही तयार झालेलो आहे. दोघांचे छान पैसे की ना आंघोळ वगैरे झाले. शौर्यला छान असं आवरलं मी आणि त्याला रेडी वगैरे केले, कारण त्याला औक्षण वगैरे करावं म्हटलं, कारण मला परत मग जॉबसाठी ना बाहेर जावं लागतं आणि खरंच खूप घाई गडबड होते. आणि इकडे मी शिरा बनवायला घेतलेला आहे. आणि आज ना शौर्यला 6 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि थोडासा व्हिडिओ लेट आलेला आहे, कारण माझी ट्रेनिंग वगैरे आहे. आणि इकडे बघा शौर्यला खायचं होतं आणि शौर्यला खायचं होतं काजू आणि बदाम. मी त्याला काजू आणि बदाम दिले आणि इकडे ना काजू बदाम आणि थोडंसं चारोळं वगैरे टाकून ना छानपैकी असा शिरा बनवलेला आहे. आणि थोडीशी वेलची पावडर पण टाकली. खूप छान असा शिरा बनलेला आहे, मऊ लुसलुशीत. आणि शौर्यने बघा बागेतल्याची ना मोगऱ्याला भरपूर फुले झाले होती, तो मोगरा असं घेऊन आलेला आहे आणि किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे बघा स्वतः. आणि मी औक्षण वगैरे केलं, ताट म्हणजे आरतीचं ताट वगैरे सजवेपर्यंत ना त्यांनीच फुलं अशी टेबलवरती खूप छान ठेवलेलं आहे. आणि मी इकडे औक्षण वगैरे केलं शौर्याचं आणि आईने पण औक्षण वगैरे केलं आणि थोडेसे काही फोटो वगैरे काढले आणि मी डायरेक्टच ना संध्याकाळी शूट केलेला आहे. आणि इकडे बघा शौर्य आणि आहो आणि बाबा तिघंही फुगे वगैरे फुगवायला घेतलेले आहेत आणि शौर्य इकडे बसलेले खूप छान असे फुगे फुगवलेले आहेत बरं का. आणि चला आता बड्डेची तयारी करायची चालू झालेली आहे. आणि इकडे बघा आहोने भरपूर सारे फुगे फुगवले होते आणि ते फुगा फुगवायचा ते म्हणजे पंप सापडला नव्हता फुगं फुगवायचं, जिथं म्हणजे कुठं ठेवलेला होता पण ते मिळालं नाही, म्हणून सगळे आहोने बघ एवढे सारे फुगं फुगवलेले आहेत. आणि त्यांनी आता ना डेकोरेशनची तयारी करणार आहेत. आणि मी थोडंसं शौर्यला आवरायचं आणि थोडीशी रेसिपी म्हणजे पावभाजी वगैरे बनवणार आहे. आज स्पेशल शौर्याचा बड्डे असल्यामुळे ना पावभाजी बनवणार आहे. खूप छान असे फुगे फुगवलेले आहेत, हॅपी बर्थडे. आणि शौर्याला खूप आवडतं बरं का असे फुगे वगैरे. आणि आहोने बघा छानपैकी असे ना डेकोरेशन वगैरे करायला घेतलेलं आहे आणि खूप छान वाटतं बरं का असं मुलांचं बड्डे वगैरे सेलिब्रेट करायचं ना खरंच खूप. आणि मुलांना पण एक उत्सुक असते, पण शौर्य कसं करतो, बड्डे असला ना नेमकं दुपारी झोपत नाही आणि संध्याकाळी लगेच 8 वाजता झोप येते. आणि बाहेर तर ना आभाळ इतकं असं दाटून आलं आहे ना, पाऊस हजेरी लावते की काय असं झालेलं आहे, भरपूर असं आभाळ आलेलं आहे. आणि इकडे मी शौर्यला वगैरे रेडी केलं आणि इकडे बघा आहोंचं पण झालेलं आहे बड्डे डेकोरेशन वगैरे केलं. तेवढंच घरच्या घरी साधं असे सिम्पल आम्ही छानसं असं ना डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि आरतीचं ताटही मी सजवलं, डेकोर म्हणजे शौर्यला औक्षण वगैरे करायचं होतं, तेही मी आरतीचं ताटही सजवून ठेवलं आणि मीही तयार झाले. साधी सिंपल अशी मी तयार झालेली आहे. आणि अजून थोडंसं बाकी आहे बरं का, आहोंचं होईना, पण ते कसं सारखं फॅन लावल्यामुळे गरम, कारण बाहेर आबाळ दाटून आलेला आहे आणि गरम होत होतं, थोडं फॅन लावायचं आणि बंद करायचं असं चालू होतं. आणि खूप छान असे आहोंनी डेकोरेशन केलेले आहेत बरं का. त्यांनी एकट्यानेच असे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मी याच्यामध्ये काहीच नाही मी डेकोरेशन केलेलं बरं का. आहो आणि बाबांनी फुगे वगैरे फुगून असं बघा, शौर्य इकडे रेडी वगैरे होऊन ना त्याला ते म्हणजे तो चेअरवरती बसून त्याला बड्डे कधी करायचं सेलिब्रेट असं तो विचारत होता. आणि केक पण आणलेला आहे, खूप छान असा केक पण आणला आणि सर्वांना बोलवलं की बड्डे आहे या म्हणून. शौर्य स्वतःही गेला बोलवायला आणि आजी पण गेलते बोलवायला. आणि खूप छान असं शौर्य स्माईल देत होता. फोटो वगैरे काही काढले. आणि घरच्या घरी ना शौर्यचा असा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतो. आणि बाहेर पाऊस पण येत होता म्हणून जास्तीचं लोकांना काही सांगितलं नाही, फक्त आमचे 3-4 घरं होते तेवढ्यांना सर्वांना बड्डेसाठी बोलवलं आणि खूप छान असा बड्डे सेलिब्रेट केला बरं का आम्ही सर्वांनी मिळून. आणि शौर्यना केक पण खूप छान असा कट केला बरं का. आणि नंतर आम्ही सगळेजण असं केक वगैरे खाऊ घातलो शौर्यला आणि खरंच खूप छान वाटलं. आणि थोडंसं त्याचा मूड हे होता बरं का, कारण झोप आल्यामुळे. आणि आम्ही नंतर थोडंसं काही आणि शौर्याचा बर्थडे ना खरंच खूप छान झाला. आणि शौर्यला 6 वर्षे कंप्लीट झाले आणि आता 7वा चालू झालेला आहे. आणि सर्वांनी सगळे बड्डेला आले आणि खूप छान वाटलं. आणि सर्वांसाठी म्हणजे चिवडा आणि थोडा 2-2 चॉकलेट वगैरे वाटप केलं आणि खूप छान असंच बड्डे सेलिब्रेट झालं बरं का. आणि अजून मला पावभाजी वगैरे बनवायची आहे, अजून काही बनवले नाही आहे. आता ना रात्रीच्या 9 वाजलेल्या आहेत, 8:45, 9, कारण थोडासा वेळ झालेला आहे. आणि सगळ्यांनी शौर्यला केक वगैरे खाऊ घातलं. आणि चला आता मी पावभाजी वगैरे बनवायला घेतलेली आहे. आणि इकडे बघा कुकरला ना मी सगळे म्हणजे बटाटे वगैरे शिजायला घातले आणि साईडला वेगळीकडे फ्लावर थोडंसं गरम पाण्यामध्ये टाकून ना थोडं मीठ टाकून मी फ्लावर थोडेसे शिजवून ना परत मग मी कुकरला लावून घेतले. याच्यामध्ये बीट, गाजर, ढोबळी मिरची आणि फ्लावर आणि बटाटा सर्व टाकून ना आणि आपले छोटे वाटाणे ही टाकून ना मी कुकर लावून घेतलेला आहे. आणि एकसारखं शिजलं ना खरंच खूप छान आपली पावभाजी तयार होते बरं का. आणि खूप छान आता 1-2 शिट्ट्या होतील. आणि मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण मी इकडे चिरून ठेवलं आहे, कांदा, टोमॅटो वगैरे. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी मी इकडे ना कांदा, टोमॅटो, पावभाजी मसाला आणि कोथिंबीर, लसूण वगैरे मी इकडे ठेवलेला आहे. आणि आता ना 1-2 शिट्ट्या झाल्या आणि खूप छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. म्हणजे पावभाजीची भाजी ना सर्व भाज्या असल्याशिवाय ना भाजी खास लागत नाही. आणि त्याच्यामध्ये ना विशेष म्हणजे स्पेशल अशी पावभाजी मसाला, आणि मसाला असल्यानं खरंच खूप टेस्टी होतं बरं का पावभाजी.
आणि छान मी असं ना मॅशरच्या साहाय्याने खूप असं बारीक करून घेतलं. खूप छान आता शिजलं होतं आणि बाहेर अंधारी होता, खूप वेळ झाला होता. आणि चला म्हटलं पटापट घाई गडबडीमध्ये माझी पावभाजी कशी बनते काय की, म्हणून मी इकडे ना पावभाजी बनवायला घेतलेला आहे. आणि साईडच्या पातेल्यात ना जे रेड कलर दिसते ना, ते कुकरमध्ये जे भाज्या शिजल्या होत्या बघा, त्याचंच पाणी मी ॲड करून ठेवलेलं आहे. कारण म्हणजे पावभाजी बनवताना जर आपल्याला ग्रेव्ही म्हणजे थोडंसं घट्टपणा झाला ना, पाणी टाकून ना अजून थोडंसं आपण पातळ त्याची ग्रेव्ही करू शकतो. मी ते पाणी सांडून देत नाही आहे, ते भाजीमध्येच ॲड करते आणि खरंच खूप छान होते बरं का अशी पावभाजी. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि तेल गरम झाल्यानंतर मी थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसूण आणि आलं आणि कोथिंबीरची पेस्ट पण टाकलेली आहे. आणि कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. आणि टोमॅटो मिक्सरला लावले तरी पण चालतील आणि नाहीतर डायरेक्ट फोडणीमध्ये टाकलं तरीही चालतं, पण टोमॅटो आणि कांदा एकदम सॉफ्ट आणि मऊ झाला पाहिजे. आपली फोडणी खूप छान झाली तरच आपली पावभाजी छान होते. आणि मी ब्याडगी मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आणि पावभाजी मसालाही टाकलेला आहे. आणि एक 2-3 मिनटं मी असंच परतून घेतला. आणि इकडे ना पावभाजीचा सर्व भाज्या आता मी ॲड करून घेतलेला आहे. आणि कढई छोटी झालेली आहे आणि भाजी भरपूर झाली आहे बरं का. आणि एक 4-5 लादी आणल्या होत्या पावाच्या, म्हटलं आता चला भरपूर सारा असं ना पावभाजीची भाजी ना खरंच खूप जास्त होते. आपण थोडं बनवायला गेलं तरी पण ना जास्तच होतं. आणि तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी आपल्या इकडे ना पावभाजी रेडी झालेली आहे. आणि खरंच मस्त, मला तरी खूप आवडतं. पण बटर आणायचं विसरून गेलते, पण राहू दे म्हटलं आता बटर नाही तरी थोडीशी वरून अजून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आणि खूप छान लागते बरं का अशी पावभाजी. शौर्यला ना फार आवडते बरं का पावभाजी, म्हणून त्याच्यासाठी बनवलेली आहे. 4-5 अशा ना पावाच्या लाद्या आणल्या होत्या आणि मी आता ते थोडंसं गरम करून घेते. म्हणजे तव्यावरती गरम केलं असं गरमागरम भाजी आणि पाव खरंच खूप भारी लागतं बरं का. आणि कोणाकोणाला असं पावभाजी खायला आवडतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इकडे मी पाव वगैरे ना भाजून घेते. आणि आता एक म्हणजे खूप वेळ झालेला आहे, नाहीतर ना दरवेळेस ना शौर्याचा बड्डे 8 वाजता आणि अगोदर भाज्या वगैरे म्हणजे काही बनवायचं असेल ना मी अगोदरच तयारी करते, पण आता थोडासा उशीर झाला होता. आणि चला आता मी सर्वांना वाढून देते पावभाजी. आणि कांदाही बारीक चिरून घेतलेला आहे आणि याच्यासोबत लिंबू असेल तर ना खरंच आणखीन छान लागतं. आणि मी इकडे ना ताट वगैरे वाढून घेतलं सर्वांना, आता पावभाजी वगैरे देते, शौर्यला पण द्यायचं आहे खाण्यासाठी. आम्ही आता ना सर्वजण पावभाजीचा आनंद घेतोय. पहिल्यांदा आहो आणि बाबांना दिलं बरं का पावभाजी खायला. आणि चला मलाही खायचं आहे. आणि ते बघा पावभाजी बनवून इतकं असं गरम गरम झालेलं आहे आणि पावसाने हजेरी तर लावलेलंच आहे. बाहेर बड्डे झाला आणि शौर्याचा आणि बाहेर थोडासा ना पावसाने हजेरी लावली आणि मी इकडे पावभाजी खायला घेतलेली आहे. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि शौर्याचं बर्थडे कसं वाटलं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.